ही जी दुर्दैवी घटना झालेली आहे ही दुर्दैवी घटना झाली आहे त्या प्रवृत्तीला जे कोण लोक आहेत त्यांना कठोरात कठोर शासन व्हायला पाहिजे पण सरसगट बीड जिल्हा हा बिहार होतोय असं जर बोलत असत आणि आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळ्या जगामध्ये हा विषय जातो आम्ही बीड जिल्ह्यातनं बाहेर जातो मुंबई सारख्या ठिकाणी जातो पुण्याला जातो तिकडं बीड होऊन बीडचे तुम्ही म्हणलं बीडचे लोकप्रतिनिधी बनलं तर लगेच लोक खालीवर पाहतात दोन पावलं पावलं मागास की अशा पद्धतीनं प्रतिमा करणं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी वास्तविक आमची जबाबदारी काय बीडचा बिहार होतोय बीडमध्ये गुंडागर्दी आहे आम्ही त्याला पायबंद घातलं पाहिजे आम्ही जबाबदारीनं आम्ही चेहरा आहेत लोकांचा चेहरा आम्ही आहेत ना की आम्ही त्या ठिकाणी बीडची बदनामी केली पाहिजे ही गोष्ट जी काय आहे बीडचा बिहार होतोय बीडचा बिहार झालाय पिढ्या ना पिढ्या पुढच्या ज्या काही आहेत एक दोन पिढ्या ना ते भोगावं लागणार आहे बीडची बदनामी होणं सुद्धा मला मला म्हणायचं आहे हे चुकीचं आहे बीडची बदनामी नाही मला नाही सांगताय ना, ना जे कोण तुम्ही म्हणताय मला बीडचा बिहार होत ते असं नाही माझं म्हणणं बीड म्हणणं आज आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये विजेतेपद आणणार संघ त्याचं नेतृत्व करणारे आमच्या बीड जिल्ह्यातील एक माऊली आहे प्रियंका इंगळे ट्विट हे चांगल्या गोष्टी बघायला पाहिजे ही घटना अतिशय दुर्दैवी झालेली आहे पण माझी सगळ्यांना विनंती राहील आपल्या माध्यमातून <laughs> ह्याच्यात कुठेही राजकारण होऊ <laughs> नये न्याय हा स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखाच्या कुटुंबाला मिळाला पाहिजे मी लोकसभेची निवडणूक ज्या दिवशी लढायचं ठरवलं आणि लढलो त्या दिवसापासून काही लोकांचं मला सगळ्या गोष्टी माहिती मिळत होती तरी प्रत्येक प्रत्येक गोष्टीला स्वतःचा कार्यकर्ता जसा एखाद्या पक्षाचा वागतो तशा पद्धतीनं काही अधिकारी वागतात ते मी वारंवार मीडियासोबत बोललेलो आहे तुमच्या सर्वांसोबत बोललेलो आहे त्याच्यात पर्टिक्युलर मी चार दोन मोठे अधिकारी सांगितलेले बरीच काही पोलीस यंत्रणा खालच्या लोकांवर मी काय बोला आता खासदार झाल्यानंतरही किंवा निवडणूक मी खासदार किती लढतो जिल्हा परिषदेची नाही पण पोलीस हवालदारापर्यंत बोलू नाही पण कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जे कोणी म्हणतात की बीड जिल्ह्याचा अभियार झाला असं म्हणू नका त्यांना माझी विनंती आहे की बीड जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशनमध्ये काय चाललंय बीड जिल्ह्याच्या कलेक्टरमध्ये काय चाललंय जिल्हा पंचायत पंचायत समितीमध्ये काय चाललंय ह्याचा सुद्धा थोडा लेखा झोका द्या तर सगळ्या गोष्टी लोकांसमोर येतील ना तर ह्या सर्व गोष्टी असताना कुणा आम्हाला कुणाला एकच म्हणायचं की बीड जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडतात ह्या घटना थांबल्या पाहिजेत आणि ह्या घटना घडवणारे बीड जिल्हा बदनाम करतात का ही घटना घडलेली ओपन करणारे बीड जिल्ह्याला बदनाम करतात अरे घटना घडविता त्यांना थांबवा ना आरोपी वृत्तीच्या लोकांना साथ देऊन तुम्ही म्हणतात की असं म्हणून बदनामी करू नका आरोपी वृत्तीनं जे वागतात किंवा आरोपी जे आहेत त्यांना तुम्ही कशी साथ देणार त्यांचा तुम्ही त्यांना साथ घालणार का हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यामुळे ही बीड जिल्ह्याचा तुम्ही प्रश्न विचारला पोलीस यंत्रणेच्या सगळ्या बाबतीत तो माझा जे आहे तो म्हणणं शंभर टक्के आहे पोलीस अधिकारी पासून कर्मचारीपर्यंत जी आज तृप्ती देसाई ताईने जी केलेलं आहे यादी डिक्लेअर केली ती बऱ्यापैकी मी कुल ती तरी मला वाचून दाखवली मी काय बघितलं नाही त्यांचं ट्विटर की तर मी आज दिवसभर व्यस्त होतो माझ्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच काही गोष्टी बघितल्या नाहीत पण तरी त्यांनी जे दिलं आहे ते सुद्धा आणखी दहावीस टक्के सुटलेले असतील त्या यादीत म्हणजे एवढी मोठी यादी आहे की ही सगळ्या गोष्टी ह्याचे पुरावे असतील त्यांच्याकडे सुद्धा ते देतात म्हणजे ते काय ह्याच्या लॅच्यापेक्षा नाही आणि मी सुद्धा बऱ्याच गोष्टी सांगितलं की मी निवडणूक अधिकारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली लेखी दिली त्यावेळेस ज्यावेळेस महाराष्ट्राचे होते त्यांना दिली सेंट्रलच्या दिली तरी पण कारवाई झाली नाही महाभाग सगळे जशाला तसेच काही लोकांचे आता काही लोक परळी तालुक्यात जन्म परळी तालुक्यात प्रॉपर्टी फक्त रेसिडेन्शियल परवणी दाखवले एखादं परळी इथं राहायचं ही लक्षला म्हणून मग ह्यांचं पहिल्यापासून तिथं रेसिडेन्शियल होतं का यांचा जन्म कुठं झाला शाळेत कोणा शिक्षण झालं हे बी बघा ना त्यांची वडलोपारी जमिनी कुठे आहेत बघा तरी तो माणूस तिथंच राहतोय मी तक्रार देऊ सुद्धा जात नाही